नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावळी 19 जानेवारी भागामध्ये सावलीसाठी भैरवीने मागची रूम तयार केलेली असते. भैरवी सावलीला तिथे ओढत घेऊन येते आणि ढकलत म्हणते, काय गे सावली, तुला खूप माज आलाय का? तुला काय वाटलं बाहेर तुझे मोठे मोठे फ्लेक्स लागलेत, त्यावर तुझा मोठा फोटो बघून हुरळून गेलीस? पण एक लक्षात ठेव, बाहेर जो फोटो आहे ना तो सारंग मेंदळ्याच्या बायकोचा आणि ती उभी ना ती सावली भागवत. तुला काय वाटलं बाहेर जो मान मिळतो तो तुला तुला नाही, सावली मेंदळेला. तुझ्या नावापुढचं मेंदळे नाव निघालं ना तुला काही किंमत राहणार नाही आणि तुझ्यासोबत हे लवकरच होईल. मग तू येऊन पडशील माझ्या पायाशी. तुला माझी गरज काल पण होती, आज पण आहे आणि उद्या पण राहणार. त्यामुळे मला जास्त माज नाही दाखवायचा. गुपचूप गाणं गायचं आणि गाणं झाल्याशिवाय अजिबात बाहेर यायचं नाही, कुणी मेलं तरी. तुला माझ्या तारापेक्षा नाव मोठं करायचं, माझ्या ताराला तुला बरबाद झालेलं बघायचं आहे. सावली म्हणते, माई हे काय बोलता, अहो असं काहीच नाही आहे. भैरव म्हणते, गप्प बसायचं आणि गाणं गायचं. ती बाहेर जाते तेवढ्यात जगन्नाथचा फोन येतो. तो म्हणतो, काय परजीवी भैरवी माई, दुसऱ्याच्या जीवावर जगणारी, काय झाली का गाण्याची तयारी? भैरवी म्हणते, हो झाली ना, अगदी मस्त झाली, या ना लेकीचं गाणं ऐकायला. जगन्नाथ बरंच काय बोलतो आणि म्हणतो, तुम्हाला भीती नाही वाटत का हो, मी रेकॉर्डिंग करेल? भैरवी हसून म्हणते, असल्या भीतीला मी भीक घालत नाही. तुमच्यासारख्या लोकांना कशी जागा दाखवायची ना हे मला चांगलंच माहिती आहे. त्यामुळे तुम्ही रेकॉर्डिंग करा, व्हिडिओ काढा, नाहीतर अजून काय करा, मी तुम्हाला मोजत नाही. आणि जगन्नाथ तू माझं काही वाकडं पण करू शकत नाही. जगन्नाथ म्हणतो, ती वेळच ठरवेल. भैरव म्हणते, तुझी वेळ मी कधीच येऊ देणार नाही. जगन्नाथ म्हणतो, परजीवी भैरवी माई, अहो मनावर काय घेताय, मी असं काही करणार नाही आणि जर करायचं असेल तर तुम्हाला सांगून केलं असतं का? भैरव म्हणते, चल ठेव फोन. फोन ठेवते आणि स्माईल करते. ऐश्वर्या फोनवर बोलत असते, झालं की नाही काम? अस्मीला शोधायला एवढा वेळ लागतो का? आता काही करा आणि माझ्यासमोर अस्मी उभी करायची आणि तिचा फोन सारंगला आलाच पाहिजे. तेवढ्यात सारंगला फोन येतो, तुम्हाला अस्मीला भेटायचं आहे का? जर भेटायचं असेल तर आत्ताच्या आत्ता ह्या ॲड्रेसवर या, आम्ही सेंड करतो. सारंग घाईघाई लगेच निघून जातो आणि ऐश्वर्या स्माईल करते. जयंतीला ऐश्वर्याने जे जे शिकवलेलं असतं ते ऐश्वर्यासमोर येते आणि बोलायला लागते. ऐश्वर्या म्हणते, तू मूर्ख आहेस का, डोक्यावर पडली का? हे सगळं माझ्यासमोर नाही बोलायचं, सारंगसमोर बोलायचं आणि कुणी ऐकलं तर?
जयंती डोक्याला हात लावून म्हणते, आता या डोक्यामध्ये फिट्ट करून ठेवते. सावली विठ्ठलासमोर उभी राहते आणि तिला आठवतं जाळासमोर सारंग पडलेला आणि तिने त्याला मांडीवर घेतलेलं. ती म्हणते, विठ्ठला ही काय जाणीव होते मला, म्हणजे सारंग सरांवर नक्कीच काहीतरी संकट येणार. ती आता पळायला लागते. तेवढ्यात भैरव येते आणि म्हणते, सावली कुठे चाललीस? तुला एकदा सांगितलेलं कळत नाही का? ती आता सावलीला बरंच काही बोलते. सावली म्हणते, माई सारंग सर. भैरव म्हणते, गाणं झाल्याशिवाय बाहेर पडायचं नाही, कुणी मेलं तरी. आता सावलीला भैरवीचा खूप राग येतो. सारंग गाडीजवळ थांबलेला असतो. तेवढ्या शेजारी ते गुंड बसलेले असतात, ज्यांनी सावलीची छेड काढलेली असते. ज्याला सावलीने मारलेलं असतं तो म्हणतो, ए तो बघ, आठवतो का कोण आहे? चला हत्यारं काढा. ते हत्यारं घेतात आणि सारंगसमोर जातात आणि म्हणतात, काय रे, त्या दिवशी तुला खूप माज झाला होता का? आता आम्ही तुझा चांगलाच माज काढतो. आता ते सारंगला मारणार, तेवढा सारंग पण त्यांना मारायला लागतो. एकनाथ म्हणतो, रामभाऊ ताराच्या गाण्याविषयी सांगा. रामभाऊ वर जातात आणि ताराच्या गाण्याविषयी अनाऊन्स करतात. तेवढ्यात जगन्नाथ आणि अलका हळूच येऊन बसतात. अलका म्हणते, ताराचं गाणं तर सुरू होणार आणि तिच्या माईकची वायर तर पहिलेच भैरवीने काढून टाकली असणार. जगन्नाथ म्हणतो, तिने वायर काढली होती पण मी बसवली आणि ते बघ तिकडे वायर आहे आणि त्याच्याजवळ आपला माणूस आहे. तो माणूस जगन्नाथला नमस्कार करतो. जगन्नाथ म्हणतो, भैरवी माई, आज सगळ्यांसमोर तुझा माज मी उतरवणार म्हणजे उतरवणार. तारा गाण्यासाठी वर जाते आणि टाळ्या वाजतात. सावली माईकला हात लावते पण काहीच आवाज येत नसतो. आता ती शॉक होते आणि तिला जाणीव होते नक्कीच काहीतरी आहे. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.